हॉटेलच्या धाब्यासारखी भाजी आपली धाब्यासारखी बनवून तयार झाली आहे. घरच्या घरीच बनवा, घरच्या घरीच खात जावा, एकदम चविष्ट भाजी असती. त्यावरचं खाण्यापेक्षा मसाल्याचं पदार्थ जास्त असते तिकडं, म्हणून घरच्या घरीच भाज्या बनवून खात जावा, एकदम छान शरीर. नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडील गावरान पद्धतीनं चुका शेपाचा गरगटा बनवणार आहे. ती कसा बनवणार आहे, ती खाल्ल्यानंतर काय होतं ही सगळं तुम्हाला मी आज सांगणार आहे. लोक पित्तामुळं, डोकंदुखीमुळं चुका शेपा शेपाच्या भाजीची ढेकर येते, चुक्याच्या भाजीनं डोकं दुखतंय, पित्त होतंय, आंबूस असती म्हणून खात नाही ती. पण ही चुका शेपाची भाजी आवर्जून खावी. आता ही जुनी पद्धत भाजीची बुडत यायला लागली. चुका शेपा मेथीन हिन वांगण बटाटच असलं भाजीला निघालंय, तर ही चुका शेपाची भाजी आवर्जून खावा, ह्यानं पोट साफ होतं. भांडं शिजू घातलेलं भांडंसुद्धा ती एकदम स्वच्छ निघतं, तसं आपल्या शरीराचा कोटासुद्धा एकदम स्वच्छ होतो ह्या भाजीनं. म्हणून ही भाजी आवर्जून खावा, आवर्जून करा, एकदम उत्तम आहे. चला तर मग त्याकरिता आपण काय काय लागणार आहे ती बघून घेऊ. चुक्या शेपाच्या गरगट्यासाठी मी चुक्या शेपाची एक पेंडी घेतलेली आहे. मंडईत मिळते, आपल्या शेतात पण ही तयार होती, कुठेही मिळते ही भाजी, फक्त तुम्ही आवर्जून घ्या, खावा, करा. तर मी त्यासाठी लागणारी एक चुका शेपाची पेंडी मिक्स घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेले, मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. तुम्ही तुर तुरीची घ्या, मुगाची घ्या, नसली तरी बी नका घेऊ. आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि हिरव्या लसण हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे कुटून, आणि शेंगदाण्याचं कूट पण कुटून घेतलेलं आहे थोडंसं, आणि मीठ थोडंच घेतलं आहे, कारण का आंबट भाजी असती त्यामुळं मीठ जास्त लागत नाही म्हणून मीठ थोडं घेतलेलं आहे. आणि दोन चार पाकळ्या लसूण फोडणीसाठी घेतलेला आहे. अर्ध फुलपात्र तेल घेतलेलं आहे. चला आता आपण भाजी निवडून घेऊ. या अशी भाजी निवडून घ्यायची. ही शेपाची भाजी आपली अशी निवडायची, फडकायची. हो का, ही शेपाची भाजी आहे, तर अशी पाला पाला घ्यायचा शेपाच्या भाजीचा. हो का, एकदम अशी पाला पाला घ्यायची, अशी भाजी शेपाची घ्यायची स्वच्छ निवडून. हो का, ही काड्या जास्त शेपाच्या भाजीचा घ्यायच्या नाही त्या, म्हणून ही अशी निवडून घ्यायची. हो का, ही शेपाची भाजी अशी निवडून घ्यायची, जास्त काड्या घेतल्या नाही त्या मी. हो का, ही अशा काड्या काढायच्या आणि अशी ही शेपाची भाजी घ्यायची आणि ही काड्या अशा टाकून द्यायच्या. आणि चुक्याची पण अशीच करायची. हो का, ही अशी पानं पानं घ्यायची आणि काड्या टाकून द्यायच्या. हो का, ही अशा, हो का, अशी करायची.
अशी ही चुक्याची भाजी निवडून घ्यायची, अशा काड्या टाकून द्यायच्या. गवत असते ह्यात ती काढायचं आणि पाला पाला घ्यायचा ही असा. ह्या का ही चुका असा निवडला, ही शेपाची भाजी अशी निवडली, ही अशा काड्या टाकून दिल्या त्या. आता ह्या का ही पातेल्यात पाणी घेतलंय आणि ही स्वच्छ धुवून घेणार आहे. आता मिक्स झाली तरी चालतंय, काय नाही, आपल्याला चिरून शिजूच घालायचं आहे. तुम्हाला दाखवली फक्त. ह्या का ही अशी धुवायची, कारण शेतातली माती लागलेली असती ना पावसानं, म्हणून छान धुवायची. मी अशी का धुवायली आपुटी नंतर चिरणार आहे, कारण चिरून धुतली की त्यातलं जीवनसत्व जातंय, म्हणून ही आपुटीच भाजी अशी धुवायची आणि नंतर चिरायची. थंडच पाण्यातून ह्या का अशी भाजी धुवून घेतली बघा. बघा खाली कसं घाण पाणी निघतंय. आणि ही अशी ताटात घ्यायची आणि जरा नितळाया ठेवायची. आता ही चिरणार आहे मी भाजी. आता ही भाजी चिरून घ्यायले, तुम्ही चाकून चिरा, इळीनं चिरा, कशी चिरायची आहे तुमच्या पद्धतीनं तुम्ही चिरू शकता. ह्या काही अशी भाजी चिरायची आणि लय बारीक चिरावी असं काय नाही. ह्या काही अशी भाजी चिरून घ्यायची आणि ह्यात पाणी बी असलं नसलं, नितळली नाही नितळली असं काय नसतंय. ह्या काही अशी भाजी चिरून घ्यायची, मधनं एखादी ही करायची आणि पुन्हा अशी चिरून घ्यायची. ह्या काही मस्त आपली आता भाजी चिरून झालेली आहे. आता मी फोडणी देणार आहे, तुम्हाला कशी करायची ती सांगते. यात चालू करते, पातेलं ठेवते, पातेलं गरम झालंय, आता तेल टाकून घेते. आता ही लसण टाकणार आहे ह्यात. तेल छान तापलंय, मी आता लसूण टाकून घेते. आता लसूण टाकलाय, जरा लालसर कलर लसणाला आला की ही भाजी टाकून घ्यायची. त्या का आला कलर बघा लालसर. आता भाजी टाकून घेते. आता ही डाळ पण टाकून घेते. डाळ मी हरभऱ्याची का टाकली तर ह्या भाजीत लगेच डाळ शिजती. आता ही भाजी अशी मोठा गॅस केलाय थोडासा, पाच मिनिटं अशी सगळी मिक्स करून घ्यायची. बघा आता ही आधी कशी दिसत होती भाजी ना आता कशी दिसायला लागली. हिला वेळ पण जास्त लागत नाही, लगेचच ही चुक्याची भाजी आंबूस असल्यामुळं ह्यात शिजलं जातंय सगळं साहित्य. आता ही मिक्स डाळ भाजी मिक्स करून झालेली आहे. आता पाच मिनिटासाठी ताट झाकून ठेवते आणि हिकडल्या गॅसवर मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवते. आता ही भाजी आपली पाच मिनिटं शिजायला ठेवलेली आहे. तोपर्यंत इकडं मी एक तांब्या पाणी गरम व्हायला ठेवलेला आहे. आपल्याला किती करायचं त्या हिशोबानं मी एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलेला आहे. पाच मिनिटं झालेली आहे, ती कशी झाली आपण भाजी बघू.
हो का, मस्त भाजी शिजली बघा आपली. आता ही कूट, लसण मिरचीचा ठेचा, मीठ, हळद ही सगळं ह्यात टाकणार आहे बघा. हो का, ही हळद टाकले की जरासं असं करून घ्यायचं, म्हणजे कलर यायसाठी हळद. आणि ही कूट आणि मिरचीचा ठेचा तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. तुम्हाला कसं झणझणीत पाहिजे असलं तर झणझणीत, नाहीतरी सपक, तुमच्या आवडीनं तुम्ही तिखट टाकायचं. आणि काय काय मिरच्या पण तिखट असतात, काय काय सपक असतात. ह्या का हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं गरगटायल्यावानी. ह्या का हे असं पळीनं चांगलं गर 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 असं फिरवायचं, म्हणजे ती विरघळली जाती भाजी मस्तपैकी. आणि लई हिला वेळ तर लागत नाही बघा, दहाच मिनिटात भाजी बनवून तयार होती ही चुक्या शेपाची. आणि खायला पण शरीराला आरोग्य आहे. हो का, ही कशी झाली बघा आता भाजी शिजून. आता ह्यातमध्ये पाहिजे तसं आपलं गरम पाणी ह्या का इकडं उकळायला ठेवलेलं आहे. ही पाणी इकडं मी गरम करायला ठेवलं होतं. आता ह्या का ही वतायचं, किती तांब्यावरच वतावं ही असं काही नाही, आपल्या घट्ट पातळाच्या हिशोब हिशोबावर वतायचं किंवा घरात माणसं किती खायला येती त्या हिशोबानं आपलं पाणी वतायचं. एवढंच आणि तेवढंच मी एक तांब्या वतलाय म्हणून तुम्ही तसं तांब्या वतू नका. घरात माणसं किती येती, भाजी किती आहे ह्या हिशोबावर घट्ट पातळावर वतायची. ह्या काही गरगटा असा मस्त झालेला आहे बघा शिजवून शिजवून बनवून तयार झालेला. आता ह्याला उकळी आली की भाजी आपली बनवून तयार झाली. आणि जरी ही भाजी आता पातळ वाटती, गार झाल्यानंतर घट्ट होती. आणि ह्याला शेंगदाण्याचे तुम्हाला आवडत असल्या तर फोडी पण टाकू शकता तुम्ही, मी टाकल्या नाही त्या. आणि तुम्हाला आवडत असल्या तर शेंगदाण्याच्या फुटी करून टाकायच्या. मस्त अशी उकळी आलेली आहे आपली भाजी. चुक्या शेपाचा गरगटा बनवून तयार झालेला आहे. कडक भाकरी भाजी सोबत खायला एकदम भारी लागतं ही. डब्याला सुद्धा नेली तर चालती, सांडत नाही काय नाही. एकदम मिक्स भाजी पण मस्त झाली आहे. आता मी वरून कोथिंबीर थोडीशी टाकते, आणि नाही टाकली तरी बी चालतंय, असं काय नाही. ह्या का आता गॅस बंद करते मी. ह्या का आपली चुक्या शेपाची भाजी बनवून तयार झाली. मिक्स करून घेतली एकदा कोथिंबीर टाकल्यावर झाली. बनवायची भाजी बनवायची पद्धत कशी वाटली त्यावरून कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.